कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे बऱ्यापैकी हटवण्यात आलेली आहे आता पुढची काय प्रशासनाची भूमिका कोपरगाव शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त झाल्यानंतर या ठिकाणी आपण जे उपनगर आहे त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरती सर्वे करून मार्किंग करून या ठिकाणी अतिक्रमण मुक्त करण्याची कारवाई करणार आहोत आणि या ठिकाणी नागरिकांना सुद्धा माझं आव्हान आहे की त्यांनी आपले जे अतिक्रमण असतील ते काढून घेतली तर निश्चितपणानं लोकांच्या वाहतुकीसाठी अडथळा होणार नाही त्याचप्रमाणे रस्तेसुद्धा आपल्या आपल्या भागमांधली मुखेश घेतली नाही उपनगरामधील कुठले कुठले अतिक्रमण काढण्यात येणार आहे आणि कधी किती वेळ कालावधी देणार आहात नागरिकांना अतिक्रमणामध्ये जे उपनगर आहे सध्याला त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरील सर्वे करून आपण मार्किंग करणार आहोत आणि मार्किंग नंतर लगेचच आपण कारवाईला सुरुवात करणार आहोत नोटीस वगैरे नोटीस त्यांना दिली जाईल नोटीसचा कालावधी संपल्यानंतर पोलीस बंदोबस्तामध्ये परत एकदा प्रशासनाची एकत्रित मोहीम करून अतिक्रमण काढण्याची कारवाई करू सर उपनगर म्हणजे त्या ठिकाणी रहिवास भाग आला तर रहिवासी अतिक्रमण देखील आपण काढणार आहात का मुख्यतः रस्त्यावरती जे लोकांनी नगरपालिकेच्या रस्त्यावरती जे अतिक्रमण केलेलं असेल तो रेल्वेच असेल वाणिज्यिक कसं वापर असेल तरी जो आपल्याला लोकांच्या वाहतुकीसाठी लोकांना वाहतूक व्यवस्थित करता यावी यासाठी तो काढावा लागणार आहे त्यामुळं जरी घर असेल किंवा व्यवसाय असेल तरी तो, तो, तो रस्त्यात नको तर लोकांना जो रस्ता आहे तो अतिक्रमणमुक्त करून द्यावा आत्तापर्यंत जे अतिक्रमण काढले परत त्या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात आपण आता जे अतिक्रमण मोहीम राबवली त्यामध्ये मोकळे झालेले जे रस्ते आहे त्याचा आपण या ठिकाणी नगर रचना विभाग असेल किंवा या ठिकाणी मार्केट विभाग असेल किंवा स्वच्छता विभाग यांचं एक संयुक्तिक पथक करून ते पथक दैनंदिन आपापल्या भागामध्ये जे मुकादम आहेत ते पाहणी करून कोणी अतिक्रमण करणार नाही याची दक्षता घेतील आणि जर झालं तर लगेच एकत्रित येऊन कारवाई करतील असे आपण एक पथक प्रत्येक भागामध्ये तयार करत आहोत सर खाजगी मालमत्ताधारक जे असतील त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे ज्या पद्धतीने बाबाजींचं पाडण्यात आलं अनेक ठिकाणी असे देखील काही अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार हो ज्या ज्या लोकांनी आपलं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे किंवा परवानगी न घेता आपलं बांधकाम वाढवलेलं आहे किंवा परवानगी रहिवासाची घेऊनवाणी जी वापर सुरू केलेला आहे अशा सर्व बांधकामावरती नगर परिषदेमार्फत आपण नियमानुसार योग्य ती कारवाई करणार आहोत